नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात आधार फाउंडेशनच्या आधार उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदत करणाऱ्या आधार फाउंडेशनने 53व्या महिन्याचे धान्य किट वाटप नुकतेच केले. निराधार कुटुंबांना गेली 53 महिने आधार फाउंडेशनच्या वतीने धान्य किट देऊन मोलाची मदत केली जाते. 54व्या महिन्यातील धान्य किट वाटपाचा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा केंद्रात नुकताच पार पडला. यावेळी 45 धान्य रेशन किट निराधार कुटुंबांना देण्यात आले. यावेळी अंध कुटुंबातील वैदेही विनोद वाघमारे या अंध मुलीस तिच्या वाढदिवसानिमित्त आर्थिक मदत करण्यात आली, तर तिच्या शिक्षणाची जबाबदारी आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे उचलणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या कार्यक्रमास माजी मुख्याध्यापक रामचंद्र जोशी, उद्योजक सनी घुले, विजय आखाडे, विशाल पाठारे, नरेश घोलप, सुबोध खंडेलवाल तसेच आधार फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.